Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Sindhudurg जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेच्या वास्तवाला सावंतवाडी भटवाडी येथील सतीश सुभेदार यांनी चलचित्र देखाव्यातून हात घातलाय. गणरायाच्या समोर हा सिंधुदुर्गवासियांचा ज्वलंत प्रश्न त्यांनी मांडलाय. पाहूया.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सुभेदार परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, आजचो विषय जरा गंभीर असा. मंडळी, आपल्या आसपास बरेच अपघात होतात आणि अपघात झालेलो पेशंट जेव्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो तेव्हा डॉक्टर सांगतात, हय इलाज होवचो नाय, गोवा बांबोळेक घेऊन जावा. बऱ्याच वेळा बांबोळेक घेऊन जाता जाता वाटेतच तो पेशंट दगावता. मंडळी, एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झाली, म्हणजे जवळपास आपल्या जिल्ह्याक त्रेचाळीस वर्ष झाली. पण शर्मेची गोष्ट ही असा की अजूनही आपल्या जिल्ह्याक बांबोळीच्या लेवलचा एक हॉस्पिटल नाही. आतापर्यंत आमची हजारो माणसा अशीच वेळेवर बांबोळेक पोचाक नाय, वेळेवर इलाज होऊक नाय म्हणून आपणाक सोडून गेली. एखाद्या घरातली प्रमुख व्यक्ती जेव्हा अपघातात जाता तेव्हा ती एकटी व्यक्ती जात नाही, तर जाताना त्या कुटुंबाचा आनंद, आधार सगळा घेऊन जाता. या दुःख ज्याचा जळता तेकाच कळता. आमच्या गोयकारांचे आभार मानूचे तितके कमीच, पण अजून किती वर्ष आपण त्यांच्याच भरोश्यावर जगतलो. आम्ही कोकणी माणसा असा त्याच्यात समाधान मानणारी, ना कसले मोर्चे, ना कसली आंदोलना, ना सरकारकडे रोज उठान रडत बसणार. येरे दिसा आणि भर्रे पोटा, कोणाच्या अध्यात ना मध्यात, ही आमची मानसिकता. आमच्या ह्याच मानसिकतेचो फायदो उठवून कोकणी माणसाच्या तोंडात पाना पुसाचं काम आतापर्यंतच्या प्रत्येक सरकारान केलेला. अरे हय, आमच्या हातात काय काम धंदो नाही, पण आमची पोरा बोजा बिस्तर गुंडाळून मुंबई, पुण्या, गोव्याची वाट धरतात आणि पोटाची खळगी भरतात. त्याच्याबद्दल आम्ही काही बोलतच नाही. पण सरकार म्हणून तुमका इतक्या वर्षात सामान्य जनता, गोरगरिबांसाठी एक चांगला हॉस्पिटल उभे करूक जमक नाही. या कोकणी माणसाक अजून किती वर्ष असाच गृहीत धरतलात आणि स्वतःच्या हक्कासाठी माझो कोकणी मालवणी माणूस कधी जागो होतलो ह्या त्या परमेश्वराकच माहिती. अरे कोकणचो कॅलिफोर्निया वगैरे काय करूची गरज नाही. आधी हैसर गोया बांबोळी सारख्या हॉस्पिटलच बांधा, त्याची जास्त गरज आहे लोकांका. जमलाच तर ह्यो व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या कोकणी मालवणी माणसाची व्यथा सरकारपर्यंत पोचवा. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.